राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला उभ्यानं खूप सोपे सोपे व्यायाम घेऊन आलेली आहे. उभ्यानं तुम्ही हे जर व्यायाम केले ना तर तुमच्या पूर्ण शरीराचं वजन कमी होणार आहे. आजचे व्यायाम आहेत आणि ते पण तुम्हाला घरातली घरात ते पण तुम्हाला घरातली घरात व्यायाम करून तुम्हाला वजन कमी करता येईल. तुमची पोटाची चरबी आहे ना ती पण कमी करता येईल. मित्रांनो, व्यायाम एकदम सोपे आहेत. तुम्ही पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला रिझल्ट पण दिसायला सुरुवात होणार आहे. हे बघा, आता पहिल्या व्यायामाकडे लगेच जाऊया, टाईम बिलकुल वेस्ट नाही करूया. या हातांना या पद्धतीनं लॉक करायचं आहे, लॉक करायचं आहे आणि तुमचा जो कोपर आहे ना तो या पद्धतीनं पूर्ण क्लोज ठेवायचा आहे. बघा, आता हा क्लोज ठेवल्यानंतर करायचं काय, फक्त ओपन कराल ना तेव्हा गुडघ्याला टॅप करायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं त्याने होतं काय, श्वास घ्यायचा आहे जोरामध्ये आणि हे बघा ताण कुठे येणार आहे, तुमच्या पोटावरती, तुमच्या बेंबीपाशी ताण येणार आहे, त्यांनी तुमची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. मित्रांनो, व्यायाम एकदम सोपे सोपे आहेत. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. मित्रांनो, हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्यायाम सोपा इतका आहे का कोणालाही घरातली घरात करता येईल. श्वास आतमध्ये घ्यायचा आहे, पोटाला आतमध्ये खेचायचं आहे आणि तुमच्या फॅटवरती ताण द्यायचा आहे. परत वीसचा सेट घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीनं व्हिडिओ बघत असाल तर माझ्यासोबतच ट्राय करा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. ट्राय करा, तुम्हाला पहिल्या दिवशीच पोटावरती ताण आलेला आणि रिझल्ट आलेला दिसायला लागेल. दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, या पद्धतीने आहे ना तुम्ही उभे आहात ना, उभे असल्यानंतर करायचं काय, हे बघा, फक्त पाय आणि हात, उजवा पाय आहे, उजवा हात आहे. हे बघा, हे बघा, ताण पूर्णपणे पोटावर येणार आहे, पोटाची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे आणि हा व्यायाम करायचा आहे. उजवा हात उजवा पाय, डावा हात डावा पाय, ताणवायचा आहे पोटाला. पाय तर ताणतीलच तुमचे, मांड्या ताणतील, पण त्याचबरोबर तुमचं पोट आणि बेंबीपासलं पोटसुद्धा ताणणार आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे आहेत जे तुम्हाला रिझल्ट देणारे आहेत. तिसरा व्यायाम घेऊया. हे बघा, आता तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, या पद्धतीने ना हातांना तुम्हाला हे बघा या पद्धतीने ठेवायचं आहे. इथली चरबी जी आहेत ना हातांची बाजूंची, जी ब्लाऊज घातल्यानंतर एकदम हेवी हेवी दिसतात, ती चरबीसुद्धा यांनी कमी होणार आहे. हे बघा, या पद्धतीने हाताने ठेवल्यानंतर मुठी बंद करायची आहे आणि हे बघा पायाला फक्त गुडघ्याला तुमच्या वरती आणायचं आहे, असं वरती आणायचं आहे का श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. हे बघा, एक, हे बघा, दोन, तीन, चार. हातांची पण चरबी कमी होणार आहे, इथली पण चरबी कमी होणार आहे या ब्राच्या खालची पूर्ण, आणि त्याचबरोबर तुमची शोल्डर पण स्ट्रॉंग होणार आहे आणि पोटाची चरबी पण कमी होणार आहे. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा. हे बघा या पद्धतीनं, हे बघा, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे पण तितकेच आहे जितका तुम्हाला रिझल्ट भेटणारे आहेत. जाऊया लगेच पुढच्या व्यायामाकडे. आता पुढच्या व्यायामामध्ये करायचं काय, हातांना ह्या पद्धतीनं तुम्हाला पूर्ण मोकळं करायचं आहे. बघा ह्या पद्धतीनं, आणि घेतल्यानंतर काय करायचं आहे, फक्त तळपाय खाली जायचं पूर्ण, तळपायाकडे जायचं पूर्ण ह्या पद्धतीनं. ताण इथे येणार आहे, पूर्णपणे पोटावरती येणार आहे. व्यायाम सोपा आहे जो तुम्ही कायम केलेला आहे, पण करायचं काय, पाय खालीच ठेवायचं आणि पूर्णपणे हे बघा, हे बघा, ताण इकडे येणार आहे, ताण इकडे येणार आहे, ताण पोटावरती येणार आहे. पन्नास वेळा हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला, ज्याने तुमची चरबी पूर्णपणे कमी होणार आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुम्ही नक्की बघा, तुम्हाला पहिल्या दिवसा ज्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्ही हे व्यायाम करून बघाल ना तर त्याच दिवशी तुम्हाला कळेल की तुमचं वजन पण कमी व्हायला लागलेलं आहे, तुमचं पोट पण कमी व्हायला लागलेलं आहे. फक्त ज्या पद्धतीनं तुम्ही एक्सरसाइज करताय ना त्याच पद्धतीनं तुम्हाला डाएट करायचं आहे. डाएट केल्यानं शंभर टक्के तुम्हाला व्यायामांचा रिझल्ट भेटणार आहे. आता पुढचा व्यायाम देते. तर पुढच्या व्यायामामध्ये करायचं काय, कमरेवरती हात घ्यायचे आहे आणि फक्त पाय ना पाठीमागून तुम्हाला या पद्धतीनं हिप्सला लावायचं आहे. हे बघा, हे बघा, या पद्धतीनं उभा हात तरी तुमच्या ज्या मांड्या आहेत, इनर मांडी असो थाय मांडी असो, ती कमी व्हायला मदत होणार आहे, तिची चरबी कमी होणार आहे. इथला जो भाग आहे तुमचा लोअर बेलीचा, जो बिंबीच्या खाली भाग आहे तो यांनी कमी होणार. व्यायाम एकदम सोपे सोपे जे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणार आहे. हे बघा, हा व्यायाम पण तुम्हाला करायचा पन्नास वेळा. हे बघा, एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्णपणे तुमचं शरीराची चरबी कमी व्हायला मदत करणार आहे. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय म्हणून. आणि चॅनलला सबस्क्राईब मित्रांनो नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.